इयत्ता दहावी विषय मराठी प्रथम सत्र परीक्षा सराव पेपर उत्तरासह अवश्य पहा. विद्यार्थी मित्रांनो, हा पेपर केवळ सरावासाठी दिला आहे. दिलेला हा पेपर सुंदर हस्ताक्षरात फुलस्केप पेपरवर लिहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. प्रथम सत्र परीक्षा इयत्ता दहावी विषय मराठी गुण 80 वेळ 3 तास. विभाग 1 गद्य पठित गद्य. प्रश्न क्रमांक 1 अ, उतार्याच्या आधारे सूचनेनुसार कृती करा, चौकटी पूर्ण करा. विद्यार्थी मित्रांनो, हा दिलेला उतारा काळजीपूर्वक वाचा आणि दिलेल्या चौकटी पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. विद्यार्थी मित्रांनो, चौकटी या उतार्याच्या आधारेच पूर्ण करणे अपेक्षित आहे. 1. गर्दीने फुललेले स्टेशन लखनौ, कुटुंबातील निर्णय घेणारे भाईसाब, अरुणिमाचे गाव आंबेडकर नगर आणि एक्सप्रेसचे नाव पद्मावती. प्रश्न क्रमांक 2, कारणे लिहा. 1. अरुणिमाला दिल्लीत जाणे भाग होते कारण फॉर्ममध्ये जन्मतारीख चुकलेली होती. हा घोळ निस्तरण्यासाठी अरुणिमाला दिल्लीत जाणे भाग होते. प्रश्न क्रमांक 2, अरुणिमाने CISFमध्ये नोकरीसाठी अर्ज केला कारण खेळाशी जोडून राहण्यासाठी भाईसाहेबांच्या सल्ल्यानुसार अरुणिमाने CISFमध्ये नोकरी करण्यासाठी अर्ज केला. प्रश्न क्रमांक 3, स्वमत. प्रत्येकामध्ये एक जिद्दी अरुणिमा असते याबाबत तुमचे विचार स्पष्ट करा. विद्यार्थी मित्रांनो, स्वमत याबाबतचे उत्तर आपण स्वतः लिहिण्याचा प्रयत्न करा. गद्य पठित उतारा. प्रश्न क्रमांक 1 आ, उतार्याच्या आधारे सूचनेनुसार कृती करा. 1. दिलेल्या कृतीचे नावे लिहा. 1. उतार्यात आलेली 2 झाडे पिंपळ आणि गुलाब. प्रश्न क्रमांक 2, वेलीचे नाव मधुमालती. प्रश्न क्रमांक 3, वेलीला लागलेल्या फळांचा रंग हिरवा. विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तरे लिहिण्याचा प्रयत्न करा. दिलेला उतारा काळजीपूर्वक वाचा आणि दिलेल्या प्रश्नांची उत्तरे लिहा. प्रश्न क्रमांक 2, चौकटी पूर्ण करा. पिंपळाच्या पानांची 2 वैशिष्ट्ये. 1. जुनी पाने गळता गळता नवी पाने येतात आणि 2. पिंपळाच्या पानांची सारखी सळसळ होत असते. प्रश्न क्रमांक 3, स्वमत अभिव्यक्ती. चैत्रातल्या पिंपळाच्या नवपालवीच्या रूपाचे सौंदर्य तुमच्या शब्दात लिहा. विद्यार्थी मित्रांनो, याबाबतचं उत्तर स्वतः लिहिणे अपेक्षित आहे. आपल्याला या पहिल्या परिच्छेदमध्ये त्याचं उत्तर मिळेल. अपठित गद्य. प्रश्न क्रमांक 1 क, उतार्याच्या आधारे सूचनेनुसार कृती करा. 1. आनंदी होण्याचा उपाय लिहा. 2. जीवनात चालू असलेल्या प्रत्येकाचा प्रयत्न लिहा. विद्यार्थी मित्रांनो, या दोन्ही प्रश्नांची उत्तरं उतारा वाचून लिहिण्याचा प्रयत्न करा. प्रश्न क्रमांक 2, आकृतीबंध पूर्ण करा. 1. विवेकानंदांच्या मते आनंदी होण्यासाठी आवश्यक 2 गोष्टी. 1.
अहंकार रहितता आणि 2 स्वार्थ निरपेक्षता. प्रश्न क्रमांक 2, मनुष्याने ही वृत्ती त्यागावी. उत्तर आहे स्वार्थी वृत्ती. प्रश्न क्रमांक 3, खरा आनंद असा मिळणार आहे. उत्तर आहे स्वार्थाला मारण्यात खरा आनंद आहे. विभाग 2 पद्य. प्रश्न क्रमांक 2 अ, कवितेच्या आधारे दिलेल्या सूचनेनुसार कृती करा. 1, आकृती पूर्ण करा. विद्यार्थी मित्रांनो, दिलेली कविता काळजीपूर्वक वाचा आणि दिलेल्या चौकटी पूर्ण करा. कवींनी वस्तूंवर मानवी भावनांचे केलेले आरोप. 1, वस्तू सुखावतात, वस्तू सेवक असतात, वस्तू लाड करून घेतात आणि वस्तू मरण पावतात. दिलेल्या कवितेचे काळजीपूर्वक वाचन करा आणि दिलेल्या कृती पूर्ण करा. 2, एका वाक्यात उत्तरे लिहा. 1, वस्तू केव्हा सुखावतात? उत्तर, वस्तूंना मन असल्यासारखे वागलो तर वस्तू सुखावतात. प्रश्न क्रमांक 2, वस्तूंना कोणती हमी द्यावी? वस्तूंना जागेवरून निष्कासित न होण्याची हमी द्यावी. प्रश्न क्रमांक 3, पुढील काव्यपंक्तीचा सरळ अर्थ तुमच्या शब्दात लिहा. वस्तूंना जीव नसेलही कदाचित, पण जीव नसल्यासारखे वागू नये त्यांना. विद्यार्थी मित्रांनो, या ओळींचा सरळ अर्थ तुमच्या शब्दात लिहिणे अपेक्षित आहे. प्रश्न क्रमांक 4, काव्य सौंदर्य. वस्तूंनाही असते आवड स्वच्छ राहण्याची, याबाबत तुमचे दृष्टिकोन लिहा. विद्यार्थी मित्रांनो, स्वमत सारखंच उत्तर आहे, याबाबतचं काव्य सौंदर्य आपण लिहिण्याचा प्रयत्न करा. प्रश्न क्रमांक 2 आ, खालील मुद्द्यांच्या आधारे कोणत्याही एका कवितेसंबंधी खालील कृती सोडवा. विद्यार्थी मित्रांनो, इथे 2 कविता दिलेल्या आहेत. एक उत्तम लक्षण किंवा आश्वासक चित्र या कवितेच्या आधारे आपल्याला दिलेल्या प्रश्नांची उत्तरं लिहिणे अपेक्षित आहे. इथे आपण उत्तम लक्षण ही कविता घेतलेली आहे. 1, प्रस्तुत कवितेच्या कवीचे किंवा कवयित्रीचे नाव. उत्तर आहे संत रामदास. प्रश्न क्रमांक 2, प्रस्तुत कवितेचा विषय. व्यक्तीने जीवन जगताना काय करावे व काय करू नये हे संत रामदास स्वामींनी सांगितले आहे. प्रश्न क्रमांक 3, प्रस्तुत कवितेतून मिळणारा संदेश. जीवन जगत असताना योग्य आचरण असावे, संपत्तीचा साठा करू नये, तोंडाळ व्यक्तीशी भांडू नये, आळसाचा त्याग करावा, कुणाशीही स्पर्धा करू नये, सहसा कुणाचे उपकार घेऊ नये, अपकीर्तीला बळी पडू नये, उत्तम गुणसंपन्न आदर्श व्यक्तीची लक्षणं समजून घेऊन जीवन जगावं असं कवीने सांगितलेलं आहे. प्रश्न क्रमांक 3 ई, रसग्रहण. पुढील दिलेल्या काव्यपंक्तींचे रसग्रहण करा. सुसंगती सदा घडो, सुजनवाक्य कानी पडो, कलंक मतीचा झडो, विषय सर्वथा नावडो. विद्यार्थी मित्रांनो, दिलेल्या या ओळींचे आपल्याला रसग्रहण करणे आवश्यक आहे. प्रश्न क्रमांक 3, विभाग 3 स्थूल वाचन. प्रश्न क्रमांक 3, खालीलपैकी कोणत्याही दोन कृती सोडवा. 1. साहित्यकृतीचा आस्वाद घेताना लक्षात घ्यायचे मुद्दे तुमच्या शब्दात स्पष्ट करा. प्रश्न क्रमांक 2, माणुसकी पेरणे काळाची गरज या विधानाचा तुम्हाला कळालेला अर्थ लिहा. आणि प्रश्न क्रमांक 3, कठोर परिश्रमामुळेच स्वाती महाडिक यांना स्वतःचा निर्धार पूर्ण करता आला या विधानाबाबत तुमचे मत स्पष्ट करा. विद्यार्थी मित्रांनो, या दिलेल्या तीनपैकी कोणत्याही दोन कृती सोडवणे अपेक्षित आहे. विभाग 4 व्याकरण व भाषा अभ्यास. प्रश्न क्रमांक 4 अ, व्याकरण घटकांवर आधारित सोडवा. प्रश्न क्रमांक 1, समास. योग्य जोड्या जुळवा, सामासिक शब्द आणि समासाचे नाव. विद्यार्थी मित्रांनो, इथे सामासिक शब्द दिलेले आहेत आणि योग्य ते समासाचं नाव पुढे लिहिणे अपेक्षित आहे. पितांबर कर्मधारय समास. प्रश्न क्रमांक 2, पाला पाचोळा इथे आहे समाहार द्वंद्व. अष्टभुजा द्विगु समास, भेदाभेद वैकल्पिक द्वंद्व. प्रश्न क्रमांक 2, खालील तक्ता पूर्ण करा. शब्दसिद्धी, दुकानदार, खळखळ, सुविचार आणि शिष्टाई. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला प्रत्यय घटित, उपसर्ग घटित आणि अभ्यस्त शब्द लिहिणे अपेक्षित आहे. इथे प्रत्यय घटित शब्द आहेत दुकानदार आणि शिष्टाई, त्याचबरोबर उपसर्ग घटित शब्द आहे सुविचार आणि अभ्यस्त शब्द आहे खळखळ. प्रश्न क्रमांक 3, वाक्प्रचार. 1, पुढील कोणत्याही दोन वाक्प्रचारांचा अर्थ सांगून वाक्यात उपयोग करा. 1. तुळशीपत्र ठेवणे, हक्क सोडणे किंवा अर्पण करणे. देशाच्या स्वातंत्र्यासाठी अनेक स्वातंत्र्यवीरांनी घरादारावर तुळशीपत्र ठेवले. प्रश्न क्रमांक 2, गुण्या गोविंदाने नांदणे. उत्तर आहे मिळून मिसळून राहणे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यात सर्व जनता गुण्या गोविंदाने नांदत होती. वाक्प्रचार. प्रश्न क्रमांक 3, लळा लावणे, माया लावणे. सिंधुताईंनी अनेक अनाथ मुलांना लळा लावला. प्रश्न क्रमांक 4, सार्थक होणे, धन्यता वाटणे. विद्यार्थी मित्रांनो, या वाक्प्रचाराचा वाक्यात उपयोग आपण करण्याचा प्रयत्न करा. प्रश्न क्रमांक 4 आ, भाषिक घटकांवर आधारित कृती. 1. शब्दसंपत्ती. 1. वचन बदला. अ. देखावा देखावे. ब. पिशवी पिशव्या. प्रश्न क्रमांक 2, समानार्थी शब्द लिहा. घर सदन, पान पर्ण. प्रश्न क्रमांक 3, विरुद्धार्थी शब्द लिहा. गुण अवगुण, सुपीक नापीक. प्रश्न क्रमांक 4, पुढील शब्दातील अक्षरापासून दोन अर्थपूर्ण शब्द तयार करा. विद्यार्थी मित्रांनो, इथे बालपण हा शब्द दिलेला आहे, त्यापासून अर्थपूर्ण शब्द बाप, बाण आणि पण. प्रश्न क्रमांक 4, लेखन नियमानुसार लेखन करा, अचूक शब्द ओळखा. विद्यार्थी मित्रांनो, दिलेल्या शब्दांमधून योग्य तो शब्द ओळखून लिहिणे अपेक्षित आहे. आपल्याला इथे उत्तरं दिलेली आहेत, ती काळजीपूर्वक पहा. उपस्थिती, कनिष्ठ, निसर्ग, क्रियाशील, आधुनिक आणि पुरस्कार हे दिलेले शब्द जे आहेत ते जसेच्या तसे लिहा. प्रश्न क्रमांक 5, विरामचिन्हे ओळखा व नावे लिहा. विरामचिन्ह आहे पूर्णविराम आणि दुसरं विरामचिन्ह आहे उद्गार चिन्ह. प्रश्न क्रमांक 6, पारिभाषिक शब्द. पुढील इंग्रजी पारिभाषिक शब्दांना प्रचलित मराठी शब्द लिहा. उत्तर आहे फीडबॅक, अभिप्राय, इंडेक्स, अनुक्रमणिका. विभाग 5, उपयोजित लेखन. प्रश्न क्रमांक 5 अ, पुढील कृती सोडवा. 1, पत्रलेखन. कोणतीही एक कृती सोडवा. विद्यार्थी मित्रांनो, इथे आपल्याला पत्रलेखनासाठी विषय दिलेला आहे राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धा, पारितोषिक वितरण सोहळा आणि त्याबाबतचे प्रमुख पाहुणे अशा प्रकारचा हा विषय आहे आणि या विषयाला अनुसरून आपल्याला औपचारिक किंवा अनौपचारिक पत्र लिहिणे अपेक्षित आहे. प्रश्न क्रमांक 5 अ, पत्रलेखन येत नसेल तर त्यासाठी किंवा हा प्रश्न आहे सारांश लेखन. प्रश्न क्रमांक 2, प्रश्न क्रमांक 1 मधील ई यामधील प्रश्न क्रमांक ई मधील अपठित गद्य उतार्याचे 1/3 एवढा सारांश तुमच्या शब्दात लिहा. म्हणजे जी माहिती दिलेली असते त्याचा 1/3 सारांश लिहिणे अपेक्षित आहे. प्रश्न क्रमांक 5 आ, पुढील कृतीपैकी कोणत्याही दोन कृती सोडवा. शब्दमर्यादा 60 ते 90. प्रश्न क्रमांक 1, जाहिरात लेखन. दिलेल्या शब्दांवरून आकर्षक जाहिरात तयार करा. विद्यार्थी मित्रांनो, बेकरी, केक, आईस्क्रीम, ताजे पदार्थ, ग्राहक समाधान असे आपल्याला मुद्दे दिलेले आहेत, त्यानुसार सुंदर अशी जाहिरात तयार करा. प्रश्न क्रमांक 2, बातमी लेखन. पुढील शीर्षकावरून बातमी तयार करा. विद्यार्थी मित्रांनो, शाळेचा निरोप समारंभ याबाबतची बातमी तयार करणे अपेक्षित आहे. प्रश्न क्रमांक 3, कथा लेखन. पुढील मुद्द्यांच्या आधारे कथा लिहा व कथेला योग्य शीर्षक देऊन तात्पर्य लिहा. प्रश्न क्रमांक ई, पुढील लेखन प्रकारांपैकी कोणतीही एक कृती सोडवा. 1, प्रसंग लेखन, 2, आत्मकथन आणि 3, वैचारिक लेखन. विद्यार्थी मित्रांनो, या तीनपैकी कोणतीही एक कृती सोडवणे अपेक्षित आहे. 1, प्रसंग लेखन. माझे बालपण या विषयावर पुढील मुद्दे विचारात घेऊन लेखन करा. जुन्या आठवणींना उजाळा, विहिरीत उतरण्याचा अनुभव, माझा भित्रा स्वभाव आणि आजोबांच्या गोड आठवणी यावर आधारित सुंदर असा प्रसंग तयार करा आणि लिहिण्याचा प्रयत्न करा. किंवा आत्मकथन. दिलेल्या मुद्द्यांच्या आधारे चौकटीत जे मुद्दे दिलेले आहेत त्या घटकांच्या आधारे आत्मकथन लिहा. पर्यावरणाचं महत्त्व, मर्यादा, आनंद, माणसाशी नाते आणि गरज व उपयोग म्हणजेच सायकलचे आत्मकथन लिहिणे अपेक्षित आहे. विद्यार्थी मित्रांनो, दिलेल्या मुद्द्यांच्या आधारे परिच्छेद तयार करून आपण सायकलचे आत्मकथन लिहिण्याचा प्रयत्न करा. प्रश्न क्रमांक 5 ई मध्ये प्रसंग लेखन किंवा आत्मकथन येत नसेल तर विद्यार्थी मित्रांनो, वैचारिक लेखन करण्याचा प्रयत्न करा. मी माझ्या देशाचा नागरिक या विषयावर खालील मुद्दे विचारात घेऊन लेखन करा. इथे आपल्याला मुद्दे दिलेले आहेत.
हक्क व कर्तव्य यांची जाणीव, जबाबदार नागरिक, पाठ्यपुस्तकातील प्रतिज्ञेचा संदर्भ, देशाच्या सद्यस्थितीचे ज्ञान, स्ववर्तन, देश माझा मी देशाचा ही भावना, देशप्रेम व राष्ट्रीयत्व याची जाणीव. विद्यार्थी मित्रांनो, या सगळ्या मुद्द्यांचा विचार करून आपण मी माझ्या देशाचा नागरिक यावर एक वैचारिक लेखन म्हणजेच वैचारिक निबंध तयार करा. विद्यार्थी मित्रांनो, हा पेपर केवळ सरावासाठी दिला आहे. आपल्या या चॅनेलवर सर्व विषयांचे प्रथम सत्र व द्वितीय सत्राचे सर्व पेपर सोडवून दिलेले आहेत, ते काळजीपूर्वक पहा आणि हा पेपर फुलस्केप पेपरवर सोडवण्याचा प्रयत्न करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.